ब्रेकनंतर स्वागत. आता सविस्तर बातमी पाहूयात. राष्ट्रवादीचे नाराज नेते जयदत्त क्षीरसागर यांनी मोदींचे हात बळकट करण्याचे आदेश बीडमधील कार्यकर्ता मेळाव्यात दिले होते. त्यानंतर त्यांनी मातोश्रीवरती जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली. क्षीरसागर यांनी उद्धव यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत. राष्ट्रवादीत नाराज असलेल्या क्षीरसागर यांनी भाजपला मदत करणार असल्याची घोषणा केल्यानंतर राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. त्यामुळे बीडमधील राजकारणात मोठी उलथापालथ होणार असल्याची चर्चा आहे.
प्रत्येक भेटीला वेडावाकडा अर्थ लावण्याची आवश्यकता नाही आणि मला असं वाटतं ज्याला जो निर्णय घ्यायचा असेल तेव्हा तो निर्णय घ्यायला मोकळा असतो. त्याच्यामुळे जर का त्यांना उद्या काही निर्णय घ्यायचा असेल तर ते निर्णय स्वतःहून जाहीर करतील. पुन्हा समजा तुम्हाला न सांगता भेटले असेल तर चोरून भेटले, त्याच्यापेक्षा उघड उघड भेटले.
पक्षाचा राजीनामा दिलेला नाही आहे आणि मी पक्षावर गेल्या अनेक वर्षापासून जी आमची घुसमट आणि कुचंबना आणि अवहेलना होते त्यामुळं नाराजीनं अतिशय पोटतिडकीनं ही बाब पक्षश्रेष्ठीला सांगितली, पण त्यांनी दखल घेतली नाही, वारंवार सांगूनही दखल घेतली नाही आणि त्यामुळं कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा दबाव होता मला की तुम्ही कुठपण संयम राखता, संयमालाही काही मर्यादा असते आणि त्यामुळं मला हा निर्णय घ्यावा लागला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.